आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. तालुकास्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धेत कोचाळे शाळेचे यश. मोखाडा तालुका अंतर्गत येणाऱ्या शैक्षणिक तालुक्यातून प्रथम व द्वितीय क्रमांक आलेल्या स्पर्धकांमध्ये विविध गुणदर्शन स्पर्धा कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय साक्री येथे पार पडल्या. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी मोखाडा पंचायत समिती सभापती भास्कर ठेतले, उपसभापती प्रदीपजी वाघ उपस्थित होते. समूहगीत, लहान मोठा गट, भाषण, वादविवाद आणि नाट्य अशा पाच प्रकारात पार पडलेल्या स्पर्धेत कोचाळे शाळेतील निखिल झुगरे याचा लहान गटात माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा या विषयावर सादर केलेल्या भाषणात द्वितीय क्रमांक मिळाला, तर लहान गटातील समूहगानास प्रथम क्रमांक मिळाला. कोचाळे शाळेने सादर केलेल्या स्वच्छ सुंदर पालघर जिल्हा या विषयावरील नाटकास प्रथम क्रमांक मिळाला. एकूण पाच प्रकारात पार पडलेल्या स्पर्धेत कोचाळे शाळेने तीन प्रकारात क्रमांक मिळवून यश संपादन केले. तालुका स्तरावरील प्रथम क्रमांक आलेले विद्यार्थी व संघ जिल्हा स्तरावर सहभागी होतील. संपूर्ण स्पर्धेचे परीक्षण कारेगाव आश्रम शाळेचे ललित आहिरे, हिरवे पिंपळपाडा आश्रम शाळेचे नंदन सर व क भा प हायस्कूलचे सोगीर यांनी केले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन शाळेचे मुख्याध्यापक दिनकर फसाळे, शिक्षक गणेश सुरेश वाघ, राजाराम जोशी व दिनेश ठोंबरे यांनी केले. बक्षीस वितरण प्रसंगी मोखाडा तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी वसंत महाले साहेब, केंद्र प्रमुख नागू विरकर व सर्व केंद्राचे केंद्र प्रमुख, बी आर सी स्टाफ उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबळी, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.